आरोग्य विभागाची तत्पर सेवा, आदिवासी मातेस वेळेवर मदत मिळून सुरक्षित प्रसूती. धामणगाव पाट, प्रतिनिधी सुनील चासकर, Akole nine news. सामाजिक जाणीव आणि आरोग्य यंत्रणेची तत्परता यांचा संगम दर्शवणारा एक अत्यंत प्रेरणादायी प्रसंग नुकताच धामणगाव पाट परिसरात घडला. सकाळी सहा वाजता मन्याळे गावच्या पाड्यातील एका आदिवासी महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. परिस्थिती गंभीर होती आणि तातडीने वैद्यकीय मदतीची गरज भासत होती. अशा कठीण प्रसंगी कुटुंबियांनी मदतीसाठी संपर्क साधला. यावेळी सामाजिक कार्यकर्ता रेश्मा गोडसे यांनी सामाजिक बांधिलकीचे भान ठेवत तात्काळ मेडिकल ऑफिसर डॉक्टर इंद्रजित भालेराव तसेच धामणगाव पाट प्राथमिक आरोग्य केंद्र पी एच सी आणि कोतुळ ग्रामीण रुग्णालय आर एच यांच्याशी संपर्क साधला. आरोग्य विभागाने विलक्षण तत्परता दाखवत अवघ्या काही मिनिटात Ambulance सेवा उपलब्ध करून दिली. Ambulance वेळेवर पोहोचली आणि संबंधित गर्भवती मातेला सुरक्षितपणे रुग्णालयात दाखल करण्यात आले. यानंतर रेश्मा गोडसे स्वतः रुग्णासोबत रुग्णालयात गेल्या आणि प्रसूती सुरक्षित पार पडून त्या मातेला योग्य उपचार मिळेपर्यंत थांबल्या. ही केवळ सेवा नव्हे, तर समाजासाठी स्वतःचा वेळ आणि मन पूर्णपणे देण्याचा एक उत्तम आदर्श आहे. सामाजिक काम म्हणजे फक्त मदत नव्हे, तर संकटसमयी सोबत राहणे हेच खरे कर्तव्य आहे, हे रेश्मा गोडसे यांनी या कृतीतून दाखवून दिले. या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले की आजही आदिवासी भागात मूलभूत आरोग्य सुविधा पोहोचवण्यात अडचणी आहेत, मात्र जागरूक आणि संवेदनशील व्यक्तींमुळे अनेक जीव वाचू शकतात. अशा सकारात्मक बातम्यांसाठी बघत रहा Akole nine news. आजच सबस्क्राईब करा आणि मिळवा गावगावच्या ताज्या वास्तववादी बातम्यांचे अपडेट्स. रेश्मा गोडसे, आदिवासी मातेला मदत, आरोग्य विभाग तत्पर, सामाजिक कर्तव्य. Akole nine news.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.